मित्रांनो, मराठीतली प्रसिद्ध अभिनेत्री priya Marathe हिचे नुकताच निधन झालेले आहे. वयाच्या 38व्या वर्षी प्रिया हिने या जगाचा अखेरचा निरोप घेतला. तिच्या अशा अचानक जाण्याने तिच्या चाहत्यांना खूपच मोठा धक्का बसलेला आहे. तसेच तिच्या निधनाचे खरे कारण काय याबद्दल आता तिचे चाहते विचारणा करतायत. तर मित्रांनो, याबद्दल सुद्धा समजलेलं आहे, पाहूयात काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, अभिनेत्री priya Marathe ही आपल्यांना तुझेच मी गीत गात आहे या मालिकेत दिसलेली व या मालिकेनंतर तिला कर्करोगाची लागण झाली व यावरच तिच्यावर उपचार सुरू होते व यासाठी तिने चालू मालिका सुद्धा सोडलेली व तेव्हापासूनच कर्करोगाने त्रस्त असलेली प्रिया हिने आज म्हणजेच 31 ऑगस्टच्या सकाळी अखेरचा श्वास घेतला. प्रिया ही फक्त 38 वर्षाची होती. तिने अनेक गाजलेल्या मालिकेंमध्ये तसेच चित्रपटांमध्ये काम केलेले. तिच्या अशा अचानक जाण्याने सर्वांना खूपच मोठा धक्का बसलेला आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे मराठीतली प्रसिद्ध अभिनेत्री priya Marathe हिला भावपूर्ण श्रद्धांजली.